News 24 Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
अनधिकृतरित्या उत्खनन होत आहे, तर याची चौकशी व्हावी म्हणून नवनाथ वाळुंज यांनी आमरण उपोषणाचा इशारा दिला होता. आता 21 तारीख काल झालेली आहे, परंतु त्यांनी आमरण उपोषण स्थगित का केले, आपण त्यांना विचारूया. नक्की हा काय प्रकार आहे आणि आपण आमरण उपोषण करणार होतात त्या संदर्भात नक्की विषय काय आहे हा?
नमस्कार, मी नवनाथ वाळुंज, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, पुणे जिल्हा उपाध्यक्ष, जनहित कक्ष. हा जो सदर महामार्ग पुणे नाशिक महामार्गावरचा जो पुलाचं काम चालू आहे वडगाव आनंदा हद्दीत, ह्या कॉन्ट्रॅक्टर म्हणजे जे VM Mhatere त्यांचे जे प्रोजेक्ट इंजिनियर आहेत नितीन पाटील साहेब यांच्याशी मी वारंवार ह्या मुरमाविषयी चौकशी करत होतो की साहेब, हा जो मुरम येतोय, ह्या गाड्या ज्या येत आहेत ह्या अवैधरित्या येत आहेत, ओव्हरलोडेड येत आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारचं त्यांचे नंबर प्लेट नाही आहेत, डंपर जे येत आहेत हे ह्या हा मुरम येतोय कुठून, तर याची रॉयल्टी आहे का? तर त्यांचं म्हणणं एकच होतं की सदर ठेका हा आम्ही कुणाला तरी विशिष्ट व्यक्तींना दिलेला आहे आणि आमचा ह्या मुरमाचा काही संबंध नाहीये, कंपनीचा आणि यांचा काही संबंध नाहीये. तर त्या अनुषंगाने मी 12/12/2023ला माननीय उपविभागीय अधिकारी जे प्रांत साहेब आहेत आपले गोविंद शिंदे सर यांच्याकडे लेखी तक्रार अर्ज दाखल केला होता की सदर पुलासाठी वापरण्यात येणारा मुरम माती याची चौकशी व्हावी आणि जर तो अधिकृत असेल तर त्याची मला माहिती मिळावी आणि जर तो अनधिकृत असेल तर कंपनीची चौकशी व्हावी आणि त्यांच्यावर कारवाई व्हावी, ही माझी माफक अपेक्षा होती. त्यासाठी मी 21 तारखेला आमरण उपोषणाचा इशारा दिला होता. तर आपले जुन्नरचे जे तहसीलदार साहेब आहेत रवींद्र सबनीस साहेब यांनी त्या अर्जाची माझ्या गंभीर दखल घेतली आणि त्यांनी मला बोलावणं केलं, मला माझ्याशी चर्चा केली. त्यांनी लगेचच मला आमरण उपोषण परावृत्त होण्यासाठी मला पत्र दिलं आणि त्यांनी मला आश्वासित केलं की साहेब, आम्ही ह्या कंपनीच्या विरुद्ध कंपनीला आम्ही VM म्हात्रेला आम्ही नोटीस काढलेली आहे, त्यांना त्यांचं म्हणणं लेखी म्हणणं मांडायची 3/1/2024 पर्यंतची मुदत दिलेली आहे. आणि त्यांनी त्याच्यासाठी श्रीमती रासकर मॅडम ज्या निवासी नायब तहसीलदार आहेत जुन्नरच्या, त्यांना त्याच्या चौकशी अधिकारी म्हणून नेमलेलं आहे. मग तात्पुरता या अनुषंगाने मी ही चौकशी होईपर्यंत तात्पुरता हा विषय मी आमरण उपोषणाचा स्थगित केलेला आहे. आणि जर ही चौकशी पारदर्शीपणे नाही झाली किंवा याच्यात मला कुठलीही संभ्रम वाटला किंवा कुठलीही चालढकलपणा वाटला या चौकशी अहवालात, तर माझी माननीय न्यायालयात दाद मागण्याची सुद्धा तयारी केलेली आहे.
आपण बऱ्याच वेळा पाहिलं की या कॉन्ट्रॅक्टर किंवा जो ठेकेदार असेल याच्या हलगर्जीपणामुळे पुणे आपला पुणे नाशिक महामार्ग असेल किंवा नगर कल्याण महामार्ग असेल, या अर्धवट उड्डाणपुलामुळे अनेक वेळा आपण पाहिले की अनेक जणांना जीव गमवावे लागले, अनेक गाड्यांचं नुकसान झाले. तर या संदर्भात नक्की कोणाला दोषी म्हणाल तुम्ही?
सर, खरंच दुरावस्था तुम्ही पाहिली तर सुरक्षेचे कुठलेही नियम पाळले जात नाहीयेत. आता हा बायपास चालू केलाय, तुम्ही बघू शकता. वारंवार मी आमदार साहेबांकडे सुद्धा तक्रार केल्या. आमदार साहेब स्वतः पाहणीसाठी आले होते, NHAIचे अधिकारी श्री शिंदे साहेब ते सुद्धा आले होते आणि त्यांनी इथं पाहिले. यांना मी सांगितलं होतं की टायमिंग सिग्नल लावा तुम्ही, जेणेकरून गाड्या थांबतील आणि एकेका मार्गावरच्या गाड्या निघतील. परंतु यांनी कुठल्याही प्रकारची दखल घेत नाहीत. स्पीड ब्रेकर टाकून ठेवले, तेही आडवे तिडवे टाकून ठेवलेले आहेत. बार्शीच्या दिवशी म्हणजे आता 8 दिवसापूर्वी श्री सुनील जिजाबा कोरडे नामक तरुणाचा ह्या पुलाखाली नाहक बळी गेलेला आहे साहेब, यांच्या ह्या ढिसाळ कारभारामुळे. त्याला त्या कुटुंबाची किती ही अवहेलना आहे मोठी आणि किती लोकांचे हे बळी घेणार आहेत अशा पद्धतीत. माझी एकच विनंती आहे तहसीलदार साहेबांना, प्रांत साहेबांना की तुम्ही हे जे चाललंय, जिल्हाधिकारी साहेब आपण याच्यात लक्ष घाला. हे जे चाललंय खरंच हे वैधरित्या चाललंय की अवैधरित्या चाललंय याचं तपासणी करा, पाहणी करा. मी एक सजग नागरिक, या वडगाव आनंदचा ग्रामस्थ म्हणून मी हे बघतोय, कारण पुढची पिढी जी आमच्या गावात म्हणजे माझी जी पुढची पिढी येणार आहे तिला हा सगळा त्रास भोगायला लागू नये ही माझी तीव्र इच्छा आहे. तुम्ही बायपास बघितलं तर काही काही ठिकाणी आताच पॅचेस मारावे लागले त्यांना, म्हणजे एवढी कठीण परिस्थिती आहे. बरं, कोणी अधिकारी लक्ष द्यायला तयार नाहीये. कंपनीची मुजोरी चालूच आहे. नितीन पाटील साहेब मला स्पष्ट सांगतात, आमचा आणि या मुरमाचा काही संबंध नाही, आम्ही तो ठेका दिलेला आहे, ते ठेकेदार आणि ते बघतील काय असेल ते. मग याची जबाबदारी नेमकी कोणाची आहे? तहसील कर्मचाऱ्यांची आहे का प्रांत साहेबांची आहे का तहसीलदार साहेबांची आहे, कोणाची नेमकी? हा माझ्यासारख्या सर्वसामान्य नागरिकाला पडलेला प्रश्न आहे. मी माननीय मंडलाधिकारी साहेबांना फोन केला होता, रात्रीची वाहतूक चालू होती तेव्हा. तर मंडलाधिकारी साहेब म्हणतात की सदर रस्ते राष्ट्रीय महामार्गाने त्यांना स्पेशल परवानगी दिली असेल. हे आपले वडगाव आनंदचे मंडलाधिकाऱ्यांचं उत्तर आहे मला. मला या जास्त मी अधिकाऱ्यांना विनंती करतो की साहेब, मला कुठल्याही प्रकारचा तुम्हाला त्रास द्यायचा नाहीये, पण हे सर्वसामान्य नागरिकांच्या जीवाशी जे खेळणं चालू आहे ह्या गोष्टींची तुम्ही सखोल चौकशी करा आणि हे खरं असेल तर जे लोकांसमोर येऊ द्या आणि खोटं असेल तरी लोकांसमोर येऊ द्या. माझं एवढंच म्हणणं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.